आगामी सण उत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने आपण उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या नात्याने जनता तसेच काही गुन्हेगार यांच्या संदर्भात काही माहिती द्याल का आगामी गणेशोत्सव येला नवरात्र उत्सव आणि पुढे होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय पोलिस अधीक्षक सर अप्पर पोलीस अधीक्षक सर डीवायस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच गणेश मंडळ असतील ईद ए कमिटीचे सर्वच पदाधिकारी असतील त्या पलीकडे सर्वच सण उत्सवांचे ग्रामीण भागातले सुद्धा सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आम्ही समन्वय साधलेला आहे त्यांच्याशी मीटिंग सुरुवात केलेल्या आहेत पुढच्या आठवड्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सर अपर पोलीस अधीक्षक सरांच्या सुद्धा आम्ही शांतता समिती मिटिंगचं आयोजन केलेलं आहे आगामी गणेशोत्सव आणि ईदे मिलाच्या अनुषंगाने निश्चितच आमचं उमरखेड वासियांच्या सहकार्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने सुद्धा हा सणोत्सव अत्यंत खेळीमिणीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पाडला जाईल या दृष्टीने आमचं नियोजन सुरू आहे नुकत्याच गेल्या महिन्यामध्ये जूनमध्ये आठवडी बाजारात झालेला खुणाचा प्रकार आणि त्यावरून उमरखेड शहर आणि परिसरात झालेलं भीतीचं वातावरण त्याच्या पार्श्वभूमीवर माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या सराईत आरोपींविरुद्ध मोकाची कठोर कारवाई केलेली आहे त्याचा तपास माननीय एस डी पी ओ श्री गायकवाड सर करत आहेत इतरही सर्वच अभिलेखावरील जे आहेत असामाजिक तत्त्व आहेत गुंडा आहेत गुन्हेगार आहेत त्यांना माझं स्पष्ट निर्देश आहे की कोणी जर कायदा हातात घेतला तर विरुद्धचा अभिलेख तपासून त्यांच्याविरुद्धसुद्धा एम पी डी मोका ह्या व्यक्ती असलेल्या आणि त्याची जी कक्षा आहे त्याचं स्वरूप जे आहे ते अत्यंत कठोर आहे त्या अनुषंगाने आम्ही अगोलीत पाहून त्यांच्याविरोधात कठोर कारवाई करण्याची पोलिसांची स्पष्ट भूमिका आहे